स्टेजवरच बरोबर होतं.
अहो, तिथं नाही वरती.
हॅलो.
भाऊ, वरती घ्या ना इकडे, स्टेजवरच घ्या.
हॅलो, कडी आणायची आहे बाजूला कडी.
हो, स्टेजवर.
कडी कडी, चला कडीच्या बादल्या.
त्यांना एक सूचना आहे, काल्याच्या ज्या आपण लाया आणतो त्याच्यासोबत आपण दही आणि ताक हे पण आणलं पाहिजे, कारण जीवाशिवाचा काला आहे. हा काला करताना आपण पुढच्या वर्षासाठी लाया आणि दही ताक हे सोबत आणलं पाहिजे. कृपया.
विशाल शिंदे, शनी मंदिराकडे कडी भाजी पाठवायची आहे.
येऊ राहिली, येऊ राहिली.
कडी उद्या कडी पाहिजे शनी मंदिराकडं. भाताय पाठवा. विशाल, उभा राहू नका तुम्ही, बोलत राहा.